कितने दिनों से ये आसमां
बोल हल्के हल्के बोल हल्के हल्के।
कितने दिनों से ये आसमां।
बोल हल्के हल्के बोल हल्के हल्के।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो चढवतो एकदम जबरदस्त.
दिनों से ये आसमां।
ह्या सॉन्गवर त्याचा व्हिडिओ आपण बनवलेलं आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक प्रत्याने करा आणि जर तुम्ही चॅनलवर ते नवीन पहिल्यांदा झालं तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे instagram trending reels editing tutorials देत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओला जो लागणारा बीटमार्क आहे आणि आपलं अलाइट मोशनचं बीटमार्क आहे ते दोन्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे आपल्या capcut प्रो ॲप्लिकेशन आहे ना ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर ठेवले, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मित्रांनो जर तुम्ही टेलिग्राम चॅनल अजून देखील जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो मी आहे ना अलाइट मोशनचा क्यू आर दिलेला आहे, अलाइट मोशनच्या बीटमार्कचा तो क्यू आर कोड आपल्याला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करण्यासाठी तो मी आता करून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ लाईक करणे केलं नसेल तर लगेचच करून घ्या. तर आता सगळ्यात पहिल्यांदा येते गुगलच्या साईडला एक माईकचं ऑप्शन आहे, त्या साईडला एक गुगल लेन्सचं ऑप्शन आहे आणि याच्यावरती क्लिक करून आपला जो क्यू आर कोड आहे ना तो सिलेक्ट करायचे. सो क्यू आर कोड select केल्यानंतर ना हा क्यू आर कोड आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. त्यानंतर ना आता या क्यू आर कोडवरती एक लिंक येईल, या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ना आपला अलाइट मोशनमध्ये हा बीटमार्क आहे तो इम्पोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आता इथे इम्पोर्टवरती क्लिक करायचे, तर इझिली आपला बीटमार्क आहे ना इम्पोर्टिंग व्हायला सुरुवात होईल. तर इम्पोर्ट झाल्या झाल्या अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर अशा प्रकारे आपला बीटमार्क आहे बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्तमध्ये आपण व्हिडिओ बनवलेला आहे आज. आता मित्रांनो आपण आहे ना क्यू आर कोड आपल्याला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घेतला आहे आपला. तर आता हा क्यू आर कोड म्हणजे आपला अलाइट मोशनमधला बीटमार्क का काम झालेला आहे. आता आपल्याला कॅपकटमधला बीटमार्क आहे ना तो आपल्याला कॅपकटमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे.
त्यासाठी सिम्पली आपल्याला ना सुपर व्हीपीएन ॲप डाउनलोड करायचं आपल्या प्ले स्टोअरवरून. त्यानंतर ना सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचे. सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट केल्यानंतर ना आपला capcut आहे ना तो ओपन करायचे. ओपन केल्यानंतर आता इथे न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन बघायला भेटेल. याच्यावरती क्लिक करून आपला जो बीटमार्क दिलेला आहे ना, बीटमार्क बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, तो सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला बीटमार्क आहे ना तो आपला इथे कॅपकटमध्ये ॲड होऊन जाईल. तर आता या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून ते बीट्स नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. या बीट्स नावाच्या ऑप्शनवरती सॉरी सॉरी एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. याच्यावरती क्लिक करून हे एक्स्ट्रॅक्ट झालेल्या सॉन्गवरती क्लिक करून मग बीट्स ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता जिथे जिथे व्हाईट कलरचे येत असताना म्हणजे व्हाईट कलरचे येईल व्हिडिओमध्ये, तर तिथे तिथे आपल्याला एक ते ॲड बीट नावाचं ऑप्शन आहे ना त्यावरती क्लिक करायचे खाली. तर इथे बघू शकता आता इथे व्हाईटचं ऑप्शन म्हणजे व्हाईट व्हाईट कलरचं इथे व्हिडिओमध्ये व्हाईट आलेलं आहे. त्यानंतर ना ॲड बीटवरती क्लिक करायचं अशा प्रकारे. त्यानंतर ना सगळे आता प्रो पूर्ण व्हिडिओमध्ये इथे ॲड बीटवरती क्लिक करायचं, व्हाईट जिथे जिथे येते तिथे ते. तर मी आता करून घेतो. तर बघू शकता भावांनो सगळे मी केलेलं आहे. तर आता इथे बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून ते रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. या रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून या फोटोज नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता आपला कोणता एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. ते फोटो सिलेक्ट केल्यानंतर ना इझिली आपला इथे व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाईल. तर आता या दोन बोटाने मोठं करून तर प्र पहिल्या बीटवरती येऊन खाली स्क्रोल करून ते एक नंबरला स्प्लिट नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. या स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. प्रत्येक बीटवरती एक प्रत्येक स्प्लिट मारणं गरजेचं आहे मित्रांनो व्हिडिओला. तर अशा प्रकारे सगळे स्प्लिट मारून घ्यायचे मित्रांनो. स्प्लिट केल्यानंतर ना आता पहिल्या लेअरवरती यायचे नाही, दुसऱ्या लेअरवरती येऊन खाली स्क्रोल करून तर रिप्लेस नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल. याच्यावरती क्लिक करून आपला दुसरा फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना दोन बोटाने वाट करायचे. त्यानंतर ना तिसऱ्या लेअरवरती येऊन कलर रिप्लेसवरती जाऊन आपला तिसरा फोटो म्हणजे प्रत्येक लेअरला प्रत्येक वेगळं फोटो ॲड करायचे. तर अशा प्रकारे वेगवेगळे फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो प्रत्येक लेअरला. तर अशा प्रकारे फोटोज ॲड केल्यानंतर ना आता ते पहिल्या लेअरवरती येऊन खाली स्क्रोल करून इथे ऑपसिटी नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल. ऑपसिटी नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून याची ऑप्शन आहे ना हे पंधराच्या आसपास ठेवून पुढच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर याचेसुद्धा पंधराच्या आसपास ठेवायचे. जसं चार लेअरवरती आपल्याला पंधराच्या आसपास म्हणजे पंधरा ऑपिसिटी ठेवायची. ते अशा अशा प्रकारे चार लेअरची ऑपिसिटी आहे ना आपल्याला वीस पर्सेंट नाही तर पंधरा पर्सेंट ठेवायचे. त्यानंतर ना आता बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना आता आपल्याला ओव्हरले ॲड करायचे. तर भावानो इथे ओव्हरले ॲड करण्यासाठी इथे खाली एक ओव्हरले नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. या ओव्हरले नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्टार्टिंगला येऊन ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना फोटोजमध्ये जाऊन आपल्याला जो स्टारमध्ये फोटो हवा आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचा तो फोटो.
ते फोटो सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना ते पुढच्या बेटवरती येऊन तिथे स्प्लिट मारायचे. त्यानंतर ना या फोटोला थोडं मोठं करायचे. त्यानंतर ना थोडं वरी घ्यायचं, थोडं मोठं करून थोडं वरी घ्यायचं. त्यानंतर ना आता पुढच्या बेटवरती येऊन आणखी एकदा ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून दुसरा फोटो ॲड करायचा आपला. त्यानंतर ना ॲड करून ते दुसऱ्या पुढच्या बेटवरती येऊन त्यानंतर या फोटोला मोठं करून ते थोडं वरी घ्यायचं मोठं करून. त्यानंतर ना आता दोन नंबरच्या बेटवरती येऊन ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून आपला दुसरा फोटो ॲड करून ॲडवरती क्लिक करायची. त्यानंतर ना पुढच्या बेटपर्यंत ॲड करून त्याला दोन बोटाने मोठं करून थोडं वरी घ्यायचे. त्यानंतर ना आता आणखी एकदा एक फोटो ॲड करायचे, ते ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून फोटो ॲड करून थो थोडं मोठं करून थोडं वरी घ्यायचे. त्यानंतर याला स्प्लिट करायचं. तर अशा प्रकारे ना आपला व्हिडिओ जो तो ते म्हणजे सगळे फोटोज ॲड करून होतील. तर आता मी इफेक्ट्स सांगतो, कुठले कुठले इफेक्ट्स कुठे ॲड करायचे ते सांगतो, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आता इथे पहिल्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन जर तुम्हाला नो इंटरनेटचा प्रॉब्लेम येत असेल ना तर आता capcutला असं डिलीट मारून टाकायचे. त्यानंतर आणखी एकदा ओपन करायचे. तर मी आता capcutला ब क्लोज करून ओपन केलेलं आहे. तर आता इथे आहे ना पहिल्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती जायचं. कॉम्बोवरती आल्यानंतर ना ते दोन नंबरला एक पॉपिंग कॅन्टीन नावाचे एक ॲनिमेशन बघायला भेटेल. हे ॲड करून चार नंबरच्या सॉरी चार सेकंडच्या लेअरवरती येऊन बाउन्स वन नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं. कॉम्बोमध्येच येऊन ॲड करायचं मित्रांनो. आठ सेकंडच्या लेअरवरती येऊन झूम वन नावाचं ॲनिमेशन ॲड करून दहा सेकंडच्या लेअरवरती येऊन डायनॅमिक शेक टू नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना बारा सेकंडच्या लेअरवरती येऊन स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना आता तेरा सेकंडच्या लेअरवरती येऊन डायनॅमिक शेक टू नावाचं ॲनिमेशन ॲड करून पंधरा सेकंडच्या लेअरवरती येऊन वेव्ह अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन ॲड करून सोळा सेकंडच्या लेअरवरती येऊन बाउन्स वन नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. सतरा सेकंडच्या लेअरवरती येऊन स्लाईड अँड वेव्ह नावाचं ॲनिमेशन ॲड करून अठराच्या अठरा सेकंड एकोणीस सॉरी सॉरी एकोणीस सेकंडच्या लेअरवरती येऊन बाउन्स टू नावाचं ॲनिमेशन ॲड करून लास्टच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन एक नंबरला एक पेडलिंग नावाचा एक ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपले जे इफेक्ट ॲनिमेशन्स आहेत ना ते ॲड होऊन जातील. तर आता आपल्याला आहे ना एक दोनच ट्रान्झॅक्शन ॲड करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला आहे ना ते अकरा सेकंद पंधरा फ्रेमच्या बेटवरती येऊन ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करून लाईट इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना ग्लेअर टू नावाचा जो ट्रान्झॅक्शन आहे ना ते ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून सॉरी याची लेंथ आहे ना लेंथ आपल्याला झिरो पॉईंट टू सेकंड ठेवून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना तेरा सेकंडच्या आहे ना तेरा सेकंडच्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन फिल्म इरेज नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून ट्रान्झॅक्शन ॲड करून याची लेंथ आहे ना झिरो पॉईंट फाय सेकंड ठेवून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे आपले एवढेच ॲनिमेशन आहेत, ट्रान्झॅक्शन आहेत मित्रांनो. तर आता आपल्याला इफेक्ट्स ॲड करायचे आहेत, त्यासाठी इथे खाली इफेक्ट नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. ऑप्शनवरती क्लिक करून स्टार्टिंगला एक व्हिडिओ इफेक्ट्स नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. या व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून थोडंसं पुढे यायचे. त्यानंतर नाही ते लाईट इफेक्ट्स नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. याच्यामध्ये येऊन थोडं खाली येऊन ते स्पार्क टू नावाचं एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे याला. त्यानंतर नाही याला डुप्लिकेट करायचे याला.
डुप्लिकेट करून पुढच्या बीटवरती असं ॲड करून याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करून याला ऑब्जेक्टवरती क्लिक करून मेन व्हिडिओ सॉरी सॉरी ओव्हरलेवरती सेट करायचं असं. तर अशा प्रकारे सेट करून टाकायचे, इझिली होऊन जाईल. तर याला सुद्धा मी ओव्हरलेवरती सेट केलेलं बघू शकता मित्रांनो. तर आता आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लाईट इफेक्ट्समध्ये येऊन एक नंबरला ब्लिंक सॉरी पिंक ब्लिंकर्स नावाचा एक इफेक्ट आहे ना तो सिलेक्ट करून व-, वरच्या बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला आहे ना आपल्याला मेन बेर बीटपर्यंत ॲड करायचं. अकरा सेकंदच्या अकरा सेकंद पंधरा फ्रेमची जी बीट आहे ना त्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर आता आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लाय सॉरी डेकोरमध्ये यायचे इथे डेकोर. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून गर्ल सिक्रेट नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून त्याला सुद्धा आहे ना अकरा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आता अकरा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन ते खाली स्क्रोल करून मेटर नावाचा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना ते अकरा सेकंदच्या बीटवरती येऊन video effects sorry body इफेक्ट्सवरती click करून ट्रेंडिंगमध्ये यायचे. ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर ना दोन नंबरला एक ग्लोविंग डबल्स नावाचा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत याला ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ॲडजस्टवरती क्लिक करून याचा कलर जो आहे तो आपल्या मनमर्जी ठेवू शकता मित्रांनो. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता चौदा सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती जाऊन स्प्लिटमध्ये जायचे. स्प्लिटमध्ये गेल्यानंतर ना थ्री लेअर मिरर नावाचा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून ॲडजस्टवरती क्लिक करून व्हर्टिकल आपल्या फोटोनुसार ठेवायचं. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आणखी एकदा चौदा सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये येऊन ब्लिंक पिंक ब्लिंकर्स नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचे. त्यानंतर ना आता सतरा सेकंदच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये जाऊन ते दोन नंबरच्या लाईनीमध्ये एक लाईट डिसॉल्व नावाचा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना अठरा सेकंदच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे. त्यानंतर ना थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर ना हेल फायर नावाचा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो तो म्हणजे कॅपकटमधलं काम जो आहे तो संपून जाईल. तर आता इथे कोपऱ्यातल्या एक्सपर्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून सॉरी एक्सपर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा. अशा प्रकारे सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर भावांनो आता आहे ना आपलं कॅपकटचं आणि सुपर व्हीपीएनचं आपलं काम झालेलं आहे. तर आता इथे आपल्या अलाइट मशीनमध्ये यायचं, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अलाइट मशीन इझिली अवेलेबल आहे, तिथून आपण डाउनलोड करून घ्यायचे.
तर भावांनो, मी तुम्हाला आहे ना स्टार्ट व्हिडिओच्या स्टार्टिंगला एक क्यू आर कोड आहे ना तो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून दाखवलेला आहे. तो बीट मार्क आहे ना तो ओपन करायचा आता अलाइट मोशनमधला. त्यासाठी आपल्याला अलाइट मोशनमध्ये जाऊन त्या प्रोजेक्टच्या नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपला जो बीट मार्क आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर ना अशा प्रकारे आपला बीट मार्क आहे. त्यानंतर ना आता स्टार्टिंगला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन इथे आपल्याला ना आता एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना व्हिडिओच्या लास्टला जाऊन इथे लास्टची बीट आहे ना या बीटवरती वीस पॉईंट सतराच्या बीटवरती येऊन या व्हिडिओवरती क्लिक करून या चार नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपल्याला ते त्या, त्याचा पुढचा पार्ट डिलीट मारून जाईल. त्यानंतर ना याला लॉंग प्रेस करायचे आहे व्हिडिओच्या साईडला. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून सॉंगच्या खाली घेऊन इथे आपला जो व्हिडिओ दिलेला आहे ना त्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून ते सॉंगचं म्हणजे व्हॉल्यूमचं ऑप्शन आहे याच्यावरती जाऊन याची व्हॉल्यूम आहे तो झिरो करायचे. त्यानंतर ना इझिला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस बघू शकता मित्रांनो इथूनच. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या एक्सपोर्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून खाली एक्सप एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना हा व्हिडिओ जो तो इझिली गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आज व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला असे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भेटूया. जय शिवराय, जय महाराष्ट्र.